तर मित तर मित्रांनो, बबलू भाऊंच्या दावणीवर व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. जोडी म्हणजे जोडी आणली आहे भाऊनी. भाई किती दात आहे रे?
सहा सहा दाते दादा.
सहा सहा दात आहे का दोघं? मित्रांनो जोडी म्हणजे जोडी आहे, दोघं सहा सहा दात आहे. व्यवहार पण चालू आहे, तुम्ही बघू शकता. कामाला वगैरे ते लोखंड्या वगैरे सगळं सगळं मित्रांनो तुम्ही बघू शकता, लोखंड्या वगैरे सगळे जोडी कामाचे सांगत आहे. या बाजारामध्ये मी तुम्हाला पूर्ण मार्केटचे दावणींचे व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सव्वीस जूनचा तुम्हाला मी बैल बाजार दाखवतोय, नामपूर बैल बाजार. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आजच्या आलेल्या सर्व जोड्या दाखवणार आहे. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोय सव्वीस जूनचा बैल बाजार. तर मित्रांनो इकडं चंदू भाऊ, इकडं अतुल भाऊंची दावण, चंदू भाऊंची दावण, तिकडं बबलू भाऊंची दावण आणि शंकर भाऊंची दावण, इकडे शंकर भाऊंची दावण. तर मित्रांनो तुम्हाला त्यांच्या दावणीचे पूर्ण बैल दाखवणार आहे. काही दिला गेले तर काही आहे ते सर्व तुम्ही या व्हिडिओमध्ये बघशाल. काही शेतकरी माल पण आहे, तो पण तुम्हाला दाखवतोय मी. आता इकडे आपण पहिले शेतकरी माल वगैरे बघून घेऊ. हा पूर्ण शेतकरी माल आहे आजचा आलेला. या बिल्ल्या वगैरे लावणं चालू आहे.
ट्रॅक्टर आणा, बरी आणा.
सर्व आज शेतकरी माल तुम्ही बघू शकता, सर्व शेतकरी बैल आलेले. हे पण आहे दावणींची बैल आहे, बघू शकता. हे काय आजचे बैल आहे ते पूर्ण दाखवतोय तुम्हाला मी. अतुल भाऊंची, नंतर चंदू भाऊंची दावण पण दाखवणार आहे. ही पण दावण तुम्ही बघू शकता. बैल म्हणजे बैल आहे भाऊंच्या दावणीला.
हा.
इकडं पण पूर्ण शेतकरी बैल आहे, तुम्ही बघू शकता. इकडं तुम्हाला मी अतुल भाऊची दावण दाखवतोय. काही व्यवहार झालेला व्हिडिओ पण टाकला आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता. अतुल भाऊ ही जोडी गेली का? हा ना, कितीला गेली ती?
एक लाख दहा लाख.
एक लाख दहाला गेली का? तर मित्रांनो एक लाख दहाला गेली ही जोडी.
एक पाचला दिली भाऊ, एक पाचला.
ही पूर्ण अतुल भाऊचे बैल होते आजचे. त्यांनी पहिले दोन जोड्या दिल्या, एक पण गेली आहे. ते सांगता एक दहा आहे, पण एक पाचला गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडं तुम्हाला मी शंकर भाऊंच्या दावणीचे बैल दाखवतो. त्यांच्या बऱ्याचशा जोड्या दिल्या गेलेल्या आहे. ज्या काय आहे त्या आहे.
आता ही शंकर भाऊंची पप्पू भाऊंची दावणची एक साईड दाखवली तुम्हाला. आता मी इकडं पण आहे. आज त्यांच्या दावणीला बरीचशी गर्दी होती, तेव्हा एकाचा व्यवहार पण चालू आहे. तुम्ही बघू भाऊ घेतला का रे? पाथर्डीला चालला. हे काय अजून पूर्ण चंदू भाऊंच्या दावण दाखवतोय तुम्हाला. मित्रांनो काही कारणामुळे आज जरा लेट झालो आहे आणि बऱ्याचशा जोड्या दिल्या पण गेल्या आहे, तरी जे आहे ते तुम्हाला दाखवतोय मी. पूर्ण चंदू भाऊंची दावण दाखवली आता. मित्रांनो आता ही तुम्हाला मी ललित भाऊंची दावण दाखवतोय. ललित भाऊंच्या दावणीवर एक सिंगलचा व्यवहार चालू आहे. बघा हा कांदारी सिंगलचा व्यवहार चालू आहे. औरानी बच्चा आहे. सिंगलचा व्यवहार चालू आहे याचा. तर मित्र मी बबलू भाऊंची दावण दाखवतोय.
जाई का नाही तो जाऊ दे. काय राहतं त्यांच्यावर ना याला किंमत राहते आपल्याला राहते.
हे पूर्ण बबलू भाऊंचे बैल आहे. भाऊ मालेगाव आणि नामपूर दोन दावणे दोन मार्केट करत राहते. तुमचे बैल पण भारी आहे. पूर्ण आता नामपूर बाजारचा जोडी म्हणजे जोडी मित्रांनो ही पण.
मित्रांनो, तुम्हाला हे पण दाखवतोय, ही पण एक दावण आहे. खूप भारी भारी बैल राहते या दावणीला पण. तुम्हाला आता मी पुढे शंकर भाऊंची पण दावण दाखवणार आहे. त्यांच्याकडे बरेचसे गावरानी बच्चे वगैरे येत राहतात.
असा मोकळा येवा नको नको तसं नको. तू पैशाचा वरून चेक काढू.
मित्रांनो, मी तुम्हाला आता शंकर भाऊंच्या दावणीकडे पूर्ण सव्वीस जूनचा बैल बाजार आहे मित्रांनो. ही पण एक दावण आहे, तुम्ही जोडी बघू शकता. समोर ही चंदू भाऊंची दावण आहे, तुम्हाला दाखवली आहे व्हिडिओमध्ये.